Gadchiroli तील एटापल्ली तालुक्यातील जांभिया गट्टाजवळ नक्षलवाद्यांकडून आयडीचा स्फोट करण्यात आला. मतदान केंद्रावर जाणाऱ्या मतदान पथकावर नक्षलवाद्यांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. यामध्ये सीआरपीएफचा एक जवान जखमी झालेला आहे, तर मतदान कर्मचारी पायी चालून जात असताना नक्षलवाद्यांनी हा डाव साधलेला आहे. उद्या मतदान होणार आहे Gadchiroli चिमूर या लोकसभा मतदारसंघामध्ये आणि त्यापूर्वी नक्षलवाद्यांकडून धमकी सुद्धा देण्यात आलेली आहे, मतदान करू नका. आणि आता भुसुरुंगाच्या साह्यानं हा स्फोट घडवलेला आहे. मतदान केंद्रावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केलेला आहे. या संदर्भात थेट Gadchiroli मध्ये जाऊन आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी घेतलेला परिस्थितीचा हा आढावा.
अतिसंवेदनशील आणि नक्षलग्रस्त Gadchiroli मध्ये पोलीस दल आणि सुरक्षा बल हे उद्याचं मतदान शांततेत पार पाडावं यासाठी सतर्क आहेत. प्रामुख्याने अतिसंवेदनशील मतदान केंद्र ज्या ठिकाणी आहेत आणि एकदम दुर्गम भाग आहे त्या ठिकाणी पोलिंग कर्मचारी आहेत त्यांना हेलिकॉप्टरने घेऊन जाण्यात आलेलं आहे. 4 हेलिकॉप्टर जवळपास आहेत नक्षलग्रस्त भागात कर्मचाऱ्यांना पोहोचवण्यासाठी. कालची जी छत्तीसगडची घटना झाली त्याच्यानंतर Gadchiroli मधील पोलीस दल आणि सुरक्षा बल अधिक सतर्क झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत काळजी घेतली जाते आहे. विशेषतः जे पोलिंग कर्मचारी 10-10 किलोमीटर पायी जाणार आहेत त्यांच्याबरोबर मोठा फौजफाटा देण्यात आलेला आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून Gadchiroli पोलीस, त्याचबरोबर CRPF असेल, SRPF असेल, नक्षलविरोधी पथक जे आहे कमांडो 60, हे सगळे सुरक्षा यंत्रणा जी आहे ती तैनात आहे या ठिकाणी. आणि Gadchiroli मध्ये जवळपास पूर्ण जिल्ह्यामध्ये 15,000 पोलीस बल जे आहे ते तैनात आहे, सुरक्षा बल तैनात आहे. उद्याचं मतदान शांततेत पार पाडण्यासाठी सर्व ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. सकाळी 7 वाजता Gadchiroli मतदान सुरू होतं आणि 3 वाजता हे मतदान संपतं, कारण रात्र होण्याच्या आधी पोलिंग कर्मचारी जे आहेत ते मतदान केंद्रापासून जो बेस कॅम्प आहे त्या बेस कॅम्पपर्यंत पोहोचणं शक्य पोहोचावे लागतात अंधार होण्याच्या आधी. त्याच्यामुळेच मतदान हे Gadchiroli मधलं अतिसंवेदनशील भागातलं 3 वाजता संपवण्यात येतं. उद्याचं मतदान पार पाडण्यासाठी अशा पद्धतीने सर्व तयार जी आहे, जय्यत तयारी जी आहे ती Gadchiroli पोलिसांनी केलेली आहे. Gadchiroli संदेश बेकरसह दीपक बातुसे, Zee 24 तास, Gadchiroli.